हम खबरें दिखाएंगे आपको देश दुनिया की, राजनीति की, खेल की, क्राइम और अपराध की सभी छोटी बड़ी खबरें।
सिंचन भवन येथे रे नगरच्या बिगर सिंचन पाणी वापरासंबंधी झाला अभूतपूर्व करार. मंगळवार दिनांक दोन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासन जलसंपदा विभाग लाभ क्षेत्र विकास प्राधिकरण अधीक्षक अभियंता धीरज साळे व रे नगर फेडरेशन यांचा सिंचन भवन सोलापूर येथे लाभार्थ्यांना पिण्यासाठी व वापरासाठी मुबलक पाणी वितरणाचा अधिकृत अभूतपूर्व करार झाला. यावेळी रे नगर फेडरेशनचे मुख्य प्रवर्तक माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर, चेअरमन कॉम्रेड नलिनीताई कलबुर्गी व सेक्रेटरी कॉम्रेड युसुफ शेख मेजर यांनी कराराच्या दस्तऐवजावर स्वाक्षरी केले व कार्यकारी अभियंता रावसाहेब मोरे यांनी साक्षांकित केले. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत कुंभारी येथे तीस हजार असंघटित कामगारांचा महत्वाकांक्षी पारदर्शी गृहनिर्माण प्रकल्प उभारले असून त्याचे पहिल्या टप्प्यातील पंधरा हजार घरे नियोजित बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हस्तांतरण सोहळा संपन्न होणार आहे. याआधी रे नगर येथे मुबलक व पायाभूत सुविधा उपलब्ध होणे आवश्यक असून त्या अनुषंगाने रे नगरच्या लाभार्थ्यांना पिण्यासाठी स्वच्छ व स्वस्त दरात पाणी तसेच दैनंदिन गरजेच्या वापरासाठी पाणी मिळवून देण्याकरिता बिगर सिंचन पाणी वापर कराराच्या प्रस्तावाला एकोणतीस एप्रिल दोन हजार बावीस रोजी शासनाने मंजुरी दिली. त्या अनुषंगाने शासनाकडे उपलब्ध जलाशयाचा साठा व रे नगरला लागणारे पाणी याचे ताळमेळ बसवून शासनाकडे माहिती देण्यात आली. त्या माहितीच्या आधारे नियम व अटी अन्वये करार करण्यात आला आहे.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन जरूर प्रेस करें.